एका विशिष्ट धर्माचे 7 जण आदिवासी समाजाचे धर्मांतर करण्यासाठी आले असल्याची माहिती गावात वणव्यासारखी पसरली आणि गावात प्रचंड तणाव निर्माण झाला. ही घटना अंधार सावंगी येथील असून बाहेरगावहून आलेल्या 30 ते 40 लोकांच्या उपस्थितीमुळे संतप्त गावकऱ्यांनी थेट सोनाजी शिंदे यांच्या घरी धाव घेतली.
माझ्या हे किडण्या दुखत, मला मुतखडे होते, माझं अंग चावत जाई कडकड. म्हणजे मी गेल्या वर्षी मी मरणाच्या ह्याच्यात होती, मी बाजीवर पडेल होती. मग मी प्रभू येशूत गेली आणि प्रभू येशूने मला चांगलं केलं. मी त्याच्याबद्दल मी कोटी कोटी धन्यवाद करते. हालेलुया. हालेलुया. नाही, माझा धर्म नाही, नाही धर्म नाही, माझं जीवन बदललं. नाही, मी स्वीकारलं नाही धर्म.
म्हणजे
मी प्रार्थना करतो. हो, प्रभू येशूची मी प्रार्थना करतो.
ग्रामस्थांनी सोनाजी शिंदे यांच्या घरी जमलेल्या बाहेरगावच्या लोकांना प्रश्न विचारण्यासाठी मोठी गर्दी केली. यावेळी दोन्ही गटात शाब्दिक वाद झाला. यावेळी सोनाजी शिंदे धर्मांतरासाठी बळजबरी करत असल्याचं वक्तव्य दुसऱ्या गटानं केलं.
मी या गावातील आदिवासी समाजाचा कार्यकर्ता आहे म्हणून, परंतु आमच्या गावातले येशू ख्रिस्ताचे सोनाजी शिंदे या माणसाने शीतल नावाची पराष्ट्रीय म्हणजे ख्रिश्चन समाजची बाई आणून आमच्या गावामध्ये आदिवासी समाजाला धर्मांतर करण्याचं प्रवृत्त केलं आहे. या
संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी डाउनलोड करा दिव्य मराठी ॲप.